तर हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं बा आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज भरपूर दिवसांनी आज ब्लॉग घेतला आहे काढायला. तर आज आहे ना शेतामध्ये धने काढायची होती, ते भैया उपडतोय. त्यांनी आम्हाला अर्धा वाफा कापूपर्यंत त्यांनी तिथून ते तितके तितके काढलेत, अर्ध्याचे तेवढे काढलेत त्यांनी हळूहळू. शेतकऱ्यांच्या मुलांना सांगायला नाही लागत काम करेस, बरोबर काम करतात ते. ते बघा कसं उपटतोय, दिसायला खूप बारीक दिसतो पण लई निबरे काम करायला. तर धने काढून घेतोय आज, चांगले झाले आता पूर्ण सो धने काढायचे शेत आले ते, भरपूर असे लागलेले धने त्याला. धन्याला कसे अशा ह्याच्यात काढले कधी ना आपण धने, तर मग त्याला आहे ना कलर असा मस्त एकदम हिरवागार कलर येतो त्याला. थोडा असे आंबट वल्ल्यामध्ये काढलं कलर छान येतो त्याला.
हा ये पा.
तर मग आता काढून घेतो, भरपूर येते पण काय घासात ते ना दिसून येत नाही घासामुळे नाही. ते बघ घासात घासातला का आपल्याला इथं बघा किती दिसते आता, तसे घासात ना दिसून येत नाही ते, हे घासात तसे दिसून येत नाही एवढे दाट तसे. मग घास कापला का मग दिसून येते, पण घास कापायला एवढा कापायला भरपूर दिवस लागते, तोपर्यंत ते धने हे होते. त्यामुळे ना तसंच घासाच्या वरम्या वरम्याने उभा राहून कापून घेतोय धने, काढून घेतोय. मग ते कापून नाही घ्यावं लागत, कारण की मग ते त्याचे खालचे बुडकत टोचते नंतर पायात घास कापायला, त्यामुळे ना उपटूनच घ्यावं लागते ते. चला घेतो आता आम्ही धने उपटून, दाखवतो तुम्हाला किती होते धने, किती वेळ लागतो काढायला. चल चल बसू नको चल. हिरवे नको काढू बाबा, हे राहिलेले थोडेफार.
हम्म.
ज्याला ते फुलं आहे ना अजून काही काही माग लेट आहे ते, त्यांना नाही काय काढायचं, ते नंतर काढू आपण.
मस्त सकाळी सकाळी धने काढायचं काम चालू करून दिलं होतं. मग आम्ही नऊ वाजल्यापासून आलो होतो धने काढायला सकाळी.
घास कापा कापायची नाही लवकर लागतो घास, घास कापायला समजा नाही काय नाही.
मस्त असं आठलाच आलं होतं शेतात, पण आधी घास कापला आणि मग नऊच नंतर धने काढायला लागलो.
हम्म.
बायांनी मग काढले काही, मी काढू काढू दिलेत त्याच्याकडं मोठी, त्यांनी नेऊन नेऊन टाकले तिकडं दुडक्यावरती. ते घासात लवकर दमादमाने काढावं लागतं, तिथले जोर फास्ट नाही जमत काढायला. काढलेत मग हळूहळू.
भरपूर धणे लागलेले असे ते धन्याला, पूर्ण असे लथबथ झालेले धन्यानी. भरपूर धणे होते तेवढ्या याच्यात. आता वर्षभर मग मसाल्याला त्याला लागतं. मग आम्हाला काय भाजीत पण मसाले बनवतो आम्ही आणि तसे धने पावडर पण बनवून ठेवतो.
तर हे दोन्ही वाफ्याचे घेतले काढून, इकडच्या वाफ्याचे आणि इकडच्या वाफ्याचे काढलेत.
मग खिचडीमध्ये, काळ्या भाजीत असं टाकून मग क भाजी बिजीला लागतेच आम्हाला वर्षभर.
दोन वाफ्यात भरपूर निघालेत.
मागच्या वर्षी केले होते त्या यंदापर्यंत या वर्षीपर्यंत गेले.
ते घासात त्यामुळे वेळ लागतोय काढायला. ते घासात घास पण अडकतोय ना त्याच्यात. काय दोन वाफ्यात एवढा निघलाय. एवढं बाय का त्याच्यावर डॉट वाजते त्या खाली. दोन वाफ्यामध्ये एवढे निघल्यात. अजून इकडनं भरपूर वाफे राहिले, अजून पंधरा पंधरा सोळा वाफे अजून इकडनं साईडनं. ते वाफ्यातले पण काढून घ्यायचे.
आता
हम्म काढतोय आता हळूहळू. तर बसलाय आता बायानी पाणी आणलंय घरून जाऊन पाणी प्यायला. पाणी पितोय आता, परत मग काढतोय हळूहळू. त्याला म्हंटल पाणी घेऊन ये घरून, तो घरी जाऊन पाणी घेऊन आला पाण्याची बाटली भरून. आज काय रविवार आहे, आज सुट्टीची, तो पण घरीच आहे. पाणी आलाय घेऊन.
मजा करायला.
कोथिंबीर तशी नको करून घरी नेईन भाजीला. काय घरी नेऊन लगेच त्याचं खळं नाही होत त्याला. आता परत दोन तीन दिवस ताटावरती मस्त अशी पातळ वाळू घालावं लागते. दोन चार दिवस चांगले वाळले का कडक, मग तेच धने धने काढावं लागते. कसे काढते ते धने तुम्हाला दाखवणच मी पुढच्या नवीन त्याचा ब्लॉग वेगळाच बनावं लागेल, वेगळा ब्लॉग बनवून दाखवन मी तुम्हाला. धने आम्ही कसे काढलेत, कसे तयार केलेत घरी दाखवन मी मग तुम्हाला. धने आपण बानी कसे नाही. आता काहींना वाटत असं ना आता लगेच तुम्ही धने काढले आता लगेच खळं तयार होईल का धन्याचं, तसं नाही. त्याला जो पूर्ण आज काढून घ्यावं लागते, पूर्ण ताटावरती पसरून द्यावं लागते पातळ. चांगले वाळले का दोन चार दिवसांनी एकदम कडक, आणि मग ते दगडाने चोळावं लागते. तुम्हाला दाखवेन मी पुढच्या ब्लॉगमध्ये. तर पाणी बिणी पितोय आता, मग घेतोय परत काढून हळूहळू. एवढे झालेत आता काढून, हळूहळू काढावं लागतं त्याला, जे कारण की घासामुळं पण त्यात भीती पण येत चुकाट्याची. घासात घास भरपूर वाढलेला आहे ना, भीती वाटते घासात पण काढायला, खाली लक्ष देऊनच काढावं लागते घासात. जा घरी आता तू, ऊन लागू राहिलं हो बा, घरी जा, ऊन लागते. आता चार वाजले, तर आता परत आले मी धने काढायला राहिले होते सकाळचे. सकाळी काढले बारा वाजेपर्यंत, आणि मग हे आता अजून चार वाफेतले राहिले तेवढे. ते काय ते एक दोन तीन आणि चार, चार वाफेचे राहिले काढायचे अजून. आता तेवढं म्हटलं आधी अर्धा वाफा घास कापावा गायांना, आणि मग ते धने पण घ्यावा काढून तेवढे राहिलेले. मग तेवढा अर्धा वाफा घेते कापून, गायांना पहिले घास कापावा लागन घरी, मग तेवढे चार वाफे राहिले की तेवढे काढून घेते. चला तर बाय बाय.